नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव हृत्सम दशम हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, बकासूर आता कोणत्या मैदानात आपल्याला पलताना दिसेल हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर कालच आपला बकासूर मौजे दहीवडी येथे प्रमुख आकर्षण म्हणून उपस्थित होता. तिथे बकासूरच्या सोबतीला बिंजोडचा बादशाह आणि तीन फेरे गाजवलेला असा सर्वांच्या मनात ताईत झालेला मोठा सोन्या पन्नास पन्नास हा देखील बकासूरच्या सोबतीला होती. ही जोडी एवन जोडी म्हटली जाते. मोठा सोन्या आणि बकासूर गुरु शिष्याची जोडी आपल्याला काल मौजे दहिवडी येथे प्रमुख आकर्षण म्हणून उपस्थित दिसले. त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला बकासूर दोन मैदानात पलताना दिसला. एक मैदान म्हणजे पाच लाखाचा, तिथे गटाला हार झाली. दुसरा मैदान म्हणजे उंबरडेचा, तिथे बकासूरने गुलाल घेतला. तर मित्रांनो, आता आपला बकासूर कोणत्या मैदानात? वार रविवार दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान आहे. या मैदानाचं नाव कटफळ केसरी. येथे बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांक एक लाख एकावन्न, द्वितीय क्रमांक एक लाख, तृतीय पंच्याहत्तर अशी मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. या मैदानासाठी आपला बकासूर शंभर टक्के सज्ज झालेला आहे आणि या कटफळ केसरी मैदानात शंभर टक्के पलताना दिसेल. धन्यवाद मित्रांनो.